नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत राज्यात सत्ताधारी महायुतीला मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागलंय. विरोधी महाविकास आघाडीनं 31 जागा जिंकलेल्या आहेत तर महायुतीला फक्त 17 जागा मिळालेल्या आहेत. लोकसभा निवडणूक झाल्यानंतर राज्यातील राजकीय वातावरण शांत होईल असं वाटलं होतं, पण निवडणूक आयोगानं विधान परिषदेच्या 11 जागांसाठी निवडणुकांची घोषणा करून पुन्हा एकदा धुराडा उडवून दिलाय. 27 जुलै रोजी राज्यातील विधान परिषदेवरील 11 आमदारांचा कार्यकाळ संपणार आहे. त्यासाठी निवडणुकीची घोषणा निवडणूक आयोगानं केली आहे. खरं तर पूर्वी राज्यसभा निवडणूक आणि विधान परिषद निवडणूक अत्यंत शांततेत पार पडायच्या. या निवडणुका साधारणतः बिनविरोध व्हायच्या. पण जून 2022 मध्ये ज्या प्रकारे राज्यसभा आणि विधान परिषद निवडणुका पार पडल्यात आणि त्यानंतर शिवसेनेत फूट पडली, त्यामुळं राज्यातील प्रत्येक निवडणूक आता चुरशीची होणार अशाच पद्धतीनं प्रत्येक निवडणुकीकडे पाहिलं जात आहे. याच कारणामुळं जेव्हा निवडणूक आयोगानं विधान परिषदेच्या निवडणुकांची घोषणा केली तेव्हा पुन्हा एकदा राज्यभर या निवडणुकांची चर्चा सुरू झाली आहे. या व्हिडिओतून माहिती घेऊयात विधान परिषदेच्या कोणकोणत्या सदस्यांचा कार्यकाळ संपत आहे, या जागांसाठी कोण इच्छुक उमेदवार आहेत, निवडणूक जिंकण्यासाठी पहिल्या पसंतीच्या किती मतांची गरज आहे आणि महायुती किंवा महाविकास आघाडी किती जागा निवडून आणू शकते. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सुरुवातीला पाहूयात विधान परिषदेतील कोणकोणत्या सदस्यांचा कार्यकाळ संपतोय. विधान परिषदेच्या एकूण 11 सदस्यांचा कार्यकाळ 27 जुलै रोजी संपणार आहे. यामध्ये विजय गिरकर, निलय नाईक, रमेश पाटील, रामराव पाटील हे 4 भाजपचे आमदार आहेत. भाजपचा मित्रपक्ष असलेल्या रासपचे महादेव जानकर यांचाही कार्यकाळ 27 जुलैलाच संपणार आहे. शिवसेना ठाकरे गटाचे अनिल परब, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या मनीषा कायंदे, काँग्रेसचे डॉक्टर वजाहत मिर्झा आणि डॉक्टर प्रज्ञा सातव, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे बाबाजानी दुर्राणी आणि शेतकरी कामगार पक्षाचे जयंत पाटील अशा एकूण 11 आमदारांचा कार्यकाळ 27 जुलै 2024 रोजी संपणार आहे. 18 जूनला या जागांसाठी निवडणुकांची घोषणा करण्यात आली आहे. 25 जूनला या संदर्भात अधिसूचना काढण्यात येणार आहे. 2 जुलैपर्यंत अर्ज भरण्याची शेवटची तारीख असेल. 3 जुलै रोजी अर्जांची छाननी होणार आहे, तर 5 जुलै अर्ज माघारी घेण्याचा शेवटचा दिवस असणार आहे. अर्ज माघारी घेतल्यानंतर 11 पेक्षा जास्त अर्ज आले तर मात्र 12 जुलै रोजी सकाळी 9 ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंत या जागांसाठी मतदान पार पडणार आहे. निकाल देखील त्याच दिवशी जाहीर केले जातील. कार्यकाळ संपणारे अशा सदस्यांची संख्या पाहिली तर यामध्ये सर्वाधिक 4 आमदार भाजपचे आहेत, काँग्रेसचे 2, ठाकरे गट, शिंदे गट आणि अजित पवार गटाचा प्रत्येकी 1 आमदार, तर शेतकरी कामगार पक्ष आणि भाजपचा मित्र पक्ष असलेल्या रासपचा देखील 1 आमदाराचा कार्यकाळ याच टर्ममध्ये संपणार आहे. पण आत्ताच्या विधानसभेच्या आमदारांच्या सदस्यांच्या संख्यानुसार किती आमदार निवडून येऊ शकतात? त्याआधी सध्याची विधानसभेची स्ट्रेंथ किती आहे आणि त्यानुसार विधान परिषदेवर निवडून जाण्यासाठी किती सदस्यांची गरज असणार आहे याची माहिती घेऊयात. विधानसभेची सदस्य संख्या 288 आहे, परंतु सध्याच्या स्थितीला विधानसभेत फक्त 274 सदस्य आहेत. 14 जागा रिक्त आहेत. यापैकी 4 जागा आमदारांच्या निधनामुळे रिक्त झालेल्या आहेत, तर इतर 10 जागांपैकी 7 आमदार हे लोकसभेवर निवडून गेल्यामुळे त्यांना विधानसभेच्या सदस्यत्वाचा राजीनामा द्यावा लागलाय. याशिवाय काही सदस्यांनी पक्षांतर केल्यानं त्यांची आमदारकी रद्द झाली आहे. मग अशा वेळी विधान परिषदेवर निवडून जाण्यासाठी किती मतांची गरज लागेल?
तर यासाठी समीकरण आहे एकूण वैध मतदान, जे की सध्याच्या स्थितीला 274 आहे, गुणिले 100 भागिले विधान परिषदेच्या रिक्त जागांची संख्या म्हणजे 11 अधिक 1, आणि या संख्येत अधिक 1 केल्यावर जी काही संख्या येईल ती विधान परिषदेवर निवडून जाण्यासाठी गरजेची असलेल्या आमदारांची संख्या आहे. आता ही संख्या 2284 येईल, पण एका आमदाराच्या मतांची किंमत 100 असते. म्हणजे या समीकरणानुसार यावेळी विधान परिषदेवर निवडून जाण्यासाठी उमेदवारांना जवळपास 23 मतांची गरज असणार आहे. तेही 274 पैकी एकही मत बाद झालं नाही तर. मत बाद झालं तर मात्र यामध्ये पुन्हा एकदा बदल होऊ शकतात. सध्याच्या संख्याबळानुसार कोणता पक्ष किती सदस्य निवडून आणू शकतो हे पाहिलं तर असं लक्षात येतं की महायुती 9 आमदार निवडून आणू शकते, तर महाविकास आघाडी 2, यामध्ये भाजपचे 5, शिवसेना आणि अजित पवार गटाचे प्रत्येकी 2 असे काठावर 9 आमदार निवडून येऊ शकतात. काँग्रेसचा 1 आमदार सहजपणे निवडून येऊ शकतो, तर दुसरा आमदार निवडून आणण्यासाठी त्यांना काही मतांची गरज लागणार आहे. सध्याच्या संख्याबळानुसार शरद पवार गट आणि ठाकरे गट स्वबळावर एकही आमदार निवडून आणू शकत नाही, पण दोघं मिळून एक आमदार निवडून आणू शकतात असं सध्याचं चित्र आहे. त्यामुळे सध्याचं चित्र पाहिलं तर महाविकास आघाडी 2 जागा फिक्स निवडून आणू शकते, तर महायुती 8. आता एका जागेसाठी दुसऱ्या पसंतीची मतं गृहीत धरली तर महायुती 9वा उमेदवार देखील सहज निवडून आणू शकते. त्यामुळे महाविकास आघाडी आता तिसरा उमेदवार देणार का हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. दोन्ही आघाड्यांनी मिळून 11 पेक्षा एक जरी जास्त उमेदवार दिला तर मात्र निवडणूक अटळ आहे आणि यावेळी पुन्हा एकदा निवडणूक होण्याची चिन्ह जास्त आहेत, कारण महायुतीला लोकसभा निवडणुकीत आलेलं अपयश यामुळं महायुतीमध्ये धुसफूस वाढल्याची चर्चा आहे. याशिवाय अजित पवार गटातील आणि शिंदे गटातील काही आमदार शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या संपर्कात असल्याच्या देखील बातम्या येत आहेत. त्यामुळे निवडणूक घेऊन पुन्हा एकदा महायुतीला धक्का देण्याचा महाविकास आघाडीचा विचार असू शकतो. विधान परिषदेच्या 11 जागांसाठी निवडणूक होऊ शकते असं म्हणण्याचं अजून एक कारण म्हणजे विधान परिषदेसाठी गुप्त मतदान असतं, म्हणजे आमदाराला आपलं मत कोणालाही दाखवायचं नसतं, पक्षाच्या व्हीपला सुद्धा नाही. त्यामुळे विधानसभेसाठी आपली उमेदवारी पक्की करण्यासाठी दोन्ही बाजूचे आमदार पक्षाच्या विरोधात जाऊन त्यांच्या सोयीच्या पक्षाच्या उमेदवाराला मतदान करू शकतात. याचा धोका अजित पवार गट आणि शिंदे गटाला अधिक असल्याचं बोललं जातंय. दोन्ही पक्षातील काठावर असलेले आमदार विरोधात मतदान करू शकतात अशी शक्यता वर्तवली जाते. या उलट महायुतीकडून काँग्रेस, ठाकरे गट आणि शरद पवार गटाच्या आमदारांना गळाला लावण्याचे प्रयत्न देखील केले जाऊ शकतात. त्यामुळे सध्याची स्थिती अशी आहे की कोणत्याही पक्षाचे आमदार बंड करू शकतात. याशिवाय विधानसभा निवडणुकीपूर्वी आर्थिक रसद वाढवण्याची ही शेवटची संधी असल्यामुळं अनेक आमदार आपले हात धुवून घेण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे मतदानाची वेळ आलीच तर यावेळी पुन्हा एकदा जून 2022च्या निवडणुकीची पुनरावृत्ती होणार हे नक्की आहे. विधान परिषदेची निवडणूक आणि विधानसभेचं पावसाळी अधिवेशन एकाच वेळी आलेलं आहे. याच अधिवेशनात राज्याचा पूर्ण अर्थसंकल्प देखील मांडला जाणार आहे. त्यामुळं सत्ताधारी पक्ष अर्थसंकल्पाच्या माध्यमातून देखील अनेक आमदारांच्या मागण्या पूर्ण करू शकतो, ज्यामुळे त्यांना विधानसभेची पुढची निवडणूक सोपी ठरेल. मग यामध्ये अनेक प्रकल्पांसाठी निधी दिला जाऊ शकतो किंवा आमदारांच्या मतदारसंघातील अनेक विकास कामांना मंजुरी मिळू शकते.
आता या सगळ्यामधून विधान परिषदेच्या मतांची देखील जुळवाजुळव केली जाऊ शकते. अशा स्थितीत महाविकास आघाडी अधिकचा उमेदवार देऊन रिस्क घेणार का हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. इच्छुकांचा विचार केला तर विधान परिषदेसाठी राष्ट्रवादी अजित पवार गटातर्फे राजेश विटेकर, सुरेखा ठाकरे आणि संजय दौंड यांची नावं चर्चेत आहेत. राजेश विटेकर हे परभणी लोकसभेचे उमेदवार असणार होते, पण ऐनवेळी त्यांच्याऐवजी महादेव जानकर यांना उमेदवारी दिल्यामुळं अजित पवारांनी पुढच्या 6 महिन्यात राजेश विटेकर यांना विधिमंडळात पाठवतो असं आश्वासन जाहीर सभेत दिलं होतं. त्यामुळे राजेश विटेकर यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे, पण अजून कोणत्याही पक्षानं उमेदवार जाहीर केलेला नाहीये. ते झाल्यानंतर निवडणुकीबद्दल जास्त स्पष्टता येऊ शकते. तुम्हाला काय वाटतं, यंदा पुन्हा एकदा विधान परिषदेची निवडणूक होणार का? आणि निवडणूक झालीच तर यंदा कोणाच्या क्रॉस वोटिंगचे चान्सेस जास्त वाटतायत? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि राज्यातील सर्व राजकीय घडामोडी विस्तारानं जाणून घेण्यासाठी BolBhiduला सबस्क्राईब करा.